नमस्कार. आजचा विषय आहे महात्मा गांधी. या विषयाचं लेखन केलं आहे डॉक्टर संतोष बोडके, नाशिक. आधुनिक काळामध्ये आपल्या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला सत्य, अहिंसा, सत्याग्रहाचा मार्ग दाखवणारा मार्गदर्शक, दक्षिण आफ्रिकेतील केवळ 2 दशकांच्या वास्तव्यातून इंग्रजी सत्तेला धडकी भरविणारा, तेथील माणुसकीचा, मानवनिर्मित भेदभावांचा प्रश्न यशस्वीरित्या सोडवणारा गणिततज्ज्ञ अर्थात महात्मा गांधी. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या मानवी मूल्यावर नितांत विश्वास ठेवणारा समाजशास्त्री, भौतिक आणि आध्यात्मिक मानवी जीवनाची प्रेमभावनेनं सांगड घालणारा भारतीय संस्कृतीचा उपासक, सत्याग्रहातून जनआंदोलनाची उभारणी करून जगभरातील सर्वात मोठ्या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व करणारा महान नेता, भारतीय राजकारणामध्ये सर्वप्रथम आध्यात्मिक तत्वांचा अवलंब करणारा राजकारणी, राजकारणातील संत आणि संतामधील राजकारणी, स्वातंत्र्य जनआंदोलनामध्ये आबाल वृद्धांचे, महिला, कामकरी, वंचित, बहुजन, कामगार, सर्वधर्मीय, सुशिक्षित, अशिक्षित अशा सर्वांचं नेतृत्व करणारा पुढारी, हयातभर अनेकाकडून टीका टिप्पणी सहन करून कुणालाही एका शब्दानेही न दुखावणारा सहृदयी, कधीही कुणावरही वैयक्तिक टीका न करता व्यक्तीऐवजी प्रवृत्तीवर भाष्य करणारा भाष्यकार. आजही जगामध्ये उद्भवणाऱ्या संकट, हिंसा, युद्ध, जात, धर्म, वंश, वर्ण भेदभाव या सगळ्या महाकाय प्रश्नांना सोडविणारा जाणकार नेता, आपल्या प्रभावी वस्तुनिष्ठ सत्यनिष्ठ व्यक्तित्वाची साधेपणाच्या देशवासियांना भुरळ पाडविणारा व्यक्ती, ज्यांच्या विचारावर आदेशावर संपूर्ण देश मार्गक्रमण करीत राहिला, त्या स्वातंत्र्य लढ्यातील जन आंदोलनातील तत्वांचं पालन न झाल्यास आत्मक्लेश सहन करणारा जबाबदार कर्ता, सामान्य शरीरयष्टी, सामान्य रूप लाभूनही प्रचंड आत्मविश्वास, दृढ इच्छाशक्ती, असीम त्यागाच्या जोरावर कर्तृत्व गाजवून आपल्या चमत्कारिक वागण्यानं इंग्रज सरकारलाच नव्हे तर आपल्या अनुयायांना देखील अचंबित करणारा जादूगार, न्यायालयामध्ये आपल्या विरुद्ध खटला सुरू असताना आपला गुन्हा तात्काळ मान्य करून न्यायाधीशावरही प्रभावी छाप पाडणारा सत्कर्मी, 1 कोटीचा टिळक फंड वेळेत पूर्ण होत नाही म्हणून देशभरातील जनतेने जमा केलेला पैसा तात्काळ परत करून द्यावा असा आग्रह धरणारा स्वप्नाळू व्यूहरचनावादी, संपूर्ण राजकारणाच्या रंगात रंगूनही अलिप्त आणि संन्यस्त जीवन जगणारा संन्याशी, जीवनातील कोणत्याही यशापयशाचा विचार न करता सदैव कार्यरत राहून जनकल्याणाचा विचार करणारा खेळाडू, जीवनभर आपल्या धर्माचं पालन करूनही सर्व धर्माविषयी आदरभाव, प्रेमभाव बाळगणारा धर्मनिरपेक्ष मानवतावादी, एक उत्तम लेखक, एक संवेदनशील पत्रकार, एक सुज्ञ संपादक, एक जागरूक स्वाभिमानी अभ्यासू वकील आणि एक नैतिक गुणी शिक्षक, सबंध मानवी जीवनाचा मार्ग प्रशस्त करणारा नेता, संतामधील राजकारणी आणि राजकारण्यामधील संत भारतीय समाज जीवनाची नाडी ओळखणारा जाणकार समाजकारणी, स्वातंत्र्य आंदोलनात कोणताही अधिकार पदावर नसताना सुद्धा संपूर्ण देशाच्या राजकारणावर ज्यांचं अधिराज्य होतं असा सर्वांच्या मनातील सर्वमान्य नेता, ज्यांच्यावर 1 लाखाहून अधिक पुस्तकं लिहिली गेली असा जगज्जेता, ज्यांच्या सांगण्यावरून लोक तुरुंगात जात होते, सरकारविरुद्ध आंदोलन करत होते, सत्याग्रह करीत होते, मोर्चे काढत होते, हरताळ पाळत होते, अगदी फासावर सुद्धा जायला तयार होते, असा आपल्या स्वातंत्र्याचा भाग्यविधाता आणि त्यासाठी कोणतंही शस्त्र हातात न घेता निशस्त्रपणे आंदोलन करणारा नीतिमान अहिंसेचा पुजारी, स्वतःच्या विचार आणि कृती, संस्कार, संस्कृतीवर निष्ठा असलेला निष्ठावंत, लघुउद्योग, ग्रामोद्योग, ग्रामविकासाचा मंत्र सांगणारा सूक्ष्म अर्थशास्त्री, कमी बोलणारा, थोडक्यात सांगणारा, मुद्द्याचं सांगणारा आणि आपल्या मुद्द्यावर ठाम असणारा, भाषणात विषयात न करणारा महान वक्ता. त्याच्याविषयी बोलायला आपल्यावर कधीही न संपणारा, जितकं खोलात जाऊ तितक्या अधिक सूक्ष्मपणे विचार करू देणारा असा हा नेता, विभूती पूजा आणि बौद्धिक गुलामगिरीवर मान्य न मानणारा, आयुष्यभर चांगुलपणासाठी संघर्ष करणारा, सत्याची किंमत अधोरेखित करणारा आणि साध्या साधनामध्ये सुचिता पालन करणारा, एक वाक्यता ठेवणारा, आपल्या शब्दामागे आपल्या आयुष्याचं मोल तारण म्हणून देणारा, देशवासियांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःचं संपूर्ण वैयक्तिक जीवन जनसागरामध्ये झोकून देणारा, सतत सत्याचे प्रयोग करणारा व स्वतःच्या चुकांकडेही वस्तुनिष्ठतेने पाहणारा, देशभरामध्ये आपल्या विचारांचं, स्वातंत्र्य प्रेमाचं अनुयायी उभारणारा, विद्वान कवी, लेखक, शास्त्रज्ञांनाही आपल्या सामान्यत्वाने भुरळ पाडणारा, संघर्ष व्यक्तीशी नव्हे तर प्रवृत्तीशी करणारा, आजवर कुणाच्याही लेखणीमध्ये संपूर्णता बंदिस्त न झालेला, विद्वानांच्या क्रिया प्रतिक्रिया लेखनी विचार मंथनाला भुरळ पाडणारा, आपलं नवनवीन नूतन रूप सतत प्रकट करणारा, व्यापार करताना पूर्णता व्यापारी सेवा करताना विनम्र सेवा करणारा, स्वाभिमानी मनाची आस्था न गमावता अंतःकरणात दया प्रेम भाव जागृत ठेवणारा, विद्यार्थ्यांसाठी स्वदेशी शिक्षणाची कास धरणारा, विद्यार्थ्यांना स्वावलंबी, क्रियाशील, कौशल्यपूर्ण बनवणारा, जीवनभर सामान्यता, समानता, स्वातंत्र्यासाठी संघर्ष करून एका व्यक्तीचा अपमान हा दुसऱ्या व्यक्तीचा सन्मान कधीच करू शकणार नाही हे अधोरेखित तत्व मांडणारा, संपूर्ण भारतीय राजकारण समाजकारण आपल्या भोवती केंद्रित करून आपल्या आचार विचार कृतीतून हे निर्माण केलेलं केंद्र जनतेमध्ये अर्थात परिघात मिसळून देणार, व्यक्तिपूजेला विरोध करणारा, तरीही जगभरातील अनेक विद्यापीठात त्यांच्या विचारावर अध्ययन सुरू करणारा व माझे कोणतेही विचार अंतिम सत्य नाहीत असं मानणारा, अव्यवहारी भोळसट वाटत जरी असला तरी जशास तसं उत्तर देणारा, जीवनभर केवळ संघर्ष आणि संघर्षच करणारा, सत्यासाठी शोषणमुक्त समाजासाठी सदैव सक्रिय राहून मानवी मूल्यांचा पुरस्कार करणारा आणि ज्याचा उल्लेख सतत असा केला जातो की स्वतः लोकमान्य टिळकांनी सुद्धा केला होता की कट्टर देशभक्त असा केला होता. अर्थात महात्मा गांधी, मोहनदास करमचंद गांधी. महात्मा गांधी यांच्या आजच्या जयंतीनिमित्त शतशः अभिवादन.